नमस्कार मित्रांनो, AJ Carriear Accademyमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला प्रेस करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण नवीन प्रकरण चालू केलं आहे वयवारी. तर या वयवारी प्रकरणामध्ये जेवढे होईल तेवढे आपण पर्यायावर कसं उत्तर सोडवता येईल याचा आपण प्रयत्न करणार आहोत की कोणतीही सूत्राची आपल्याला याच्यात गरज नाही पडली पाहिजे. या पद्धतीनं फक्त पर्यायावरून कसे उत्तर सोडवता येईल याचा आपण प्रयत्न करणार आहोत. बघा, पहिलाच प्रश्न काय आहे, मी प्रश्न बघा वाचतो. मुलगा व वडील यांच्या वयाची बेरीज 40 आहे. 4 वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल, तर मुलाचे आजचे वय किती? प्रश्न पुन्हा एकदा बघा. मुलगा व वडील यांच्या वयाची बेरीज 40 आहे. 4 वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल, तर मुलाचे आजचे वय किती? पर्याय बघा, पहिला पर्याय 8 वर्ष, दुसरा 10, तिसरा 32 आणि चौथा 30. मित्रांनो, ज्यावेळेस अशा प्रकारचे गणित येते त्यावेळेस काय करायचं बघा. आता आपण काय करणार, पर्यायावरून उत्तर सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, पण त्याच्यासाठी अगोदर ताळा करून घेणं महत्त्वाचं आहे. तर बघा, <clears throat> आता आपण मांडून घेऊया, उत्तराला सुरुवात करूया. बघा, मुलगा आणि वडील यांच्या वयांची बेरीज किती सांगितली हो? दोघांच्या वयाची बेरीज 40, म्हणून आपण 40 मांडून घेतली. बघा, मुलगा आणि वडील यांच्या वयाची बेरीज किती आहे? 40, म्हणून 40 लिहून घेतली. पुढं बघा त्यांनी काय विचारलंय, 4 वर्षानंतर, म्हणजे 4 वर्षानंतर म्हणजे भविष्यात जायचंय, बरोबर आहे का? 4 वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल. मग 4 वर्षानंतर म्हणजे मुलाचे पण वय 4 वर्ष वाढणार आणि वडिलांचे पण वय 4 वर्ष वाढणार, बरोबर का? का तर 4 वर्षानंतर विचारलंय, 4 वर्षानंतर ते 4-4 वर्ष त्यांच्या वयामध्ये ॲड होतील. तर बघा, 4 वर्ष मुलाचे वाढले, 4 वर्ष वडिलांचे वाढले. आता सध्या ही, आता मी इथे लिहितो बघा, ही आजचं म्हणजे चालूचं वय आहे हा, ही 40 वर्ष दोघांची बेरीज. आता भविष्यात बघा काय होणार आहे, 4 वर्ष मुलाचे वाढणार आहेत, 4 वर्ष वडिलांचे वाढणार आहेत, बरोबर? चालूची त्यांची वयाची बेरीज किती आहे? 40. मग मुलाचे 4 आणि वडिलांचे 4 किती झाले? 8 वर्ष याच्यात ॲड होतील. तर टोटल किती वय झालं यांचं?
48 वर्ष वय झालं, बरोबर. हे कधी? 4 वर्षाच्या नंतर. मग आता त्यांनी काय सांगितले पण पुढं बघा, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल. म्हणजे 4 वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल, बरोबर. म्हणजेच वडिलांचे वय मुलाच्या वयाचे किती होणार आहे? 3 पट. आता इथं मी पट लिहून घेतो आता खाली बघा, वडिलांचं वय तिप्पट होणार आहे आणि मुलाचं वय 1 पट राहणार आहे, बरोबर का? 1 पट मुलगा असणार आहे आणि तिप्पट वडील असणार आहेत. कधी? 4 वर्षानंतर. म्हणजेच हे 48 आपली ही 4 वर्षानंतर बेरीज येणार आहे, बरोबर. मग आता टोटल पट बघावं किती झाली? 3 आणि 1, टोटल वडील आणि मुलगा मिळून झाले 4 पट, किती झाले? 48. आता हे कुठचे हे जे 4 आहेत ते तुम्ही इकडं काय करणार, भाग लावून बघा किती झाला, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48. साधा भागाकार इथं करतो बघा तुम्हाला समजण्यासाठी. बघा 4 1 4, 0 उतरून घेतले 8, 4 2 8, बाकी 0. बघा उत्तर काय आले? 12, बरोबर. मग मी सरळ सरळ इथे 12 लिहून घेतो बरं का, तुमच्या माहितीसाठी इथे 12 लिहून घेतो. उत्तर काय आले आपले? तर 12 आले, म्हणजे 12 चौक 48, बरोबर का? तर आता त्यांनी मुलगा आणि वडील यांची पट बघा किती, मुलगा किती आहे? 1 पट, आणि वडील किती आहेत? 3 पट. उत्तर किती निघाले आपला? आता 12 बघा. आता हे 12 जे उत्तर निघाले ह्या 12नी ह्या 1 पटला आणि 3 पटला गुणायचंय. तर आता गुणा बघा, ह्याला गुणल्याच्या नंतर किती येईल? 12 एके 12, आणि इथं गुणल्याच्या नंतर किती येईल? 12 त्रिक 36, बरोबर. म्हणजे मुलाचे वय हे 12 वर्ष निघाले आणि वडिलांचे वय हे 36 वर्ष निघाले. पण हे कधीचे निघाले वय? 4 वर्षानंतरचं सांगितलंय, बरोबर. 4 वर्षानंतर काय होईल? मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल असं त्यांनी सांगितलंय, बरोबर का? ही किती वर्षानंतर सांगितलंय? 4 वर्षानंतर. बघा इथं 1 पट 12 1 12, 12 त्रिक 36, ही तिप्पट झाली, इथं 1 पट झाली, बरोबर. पण आपल्याला प्रश्न काय विचारला तर मुलाचे आजचे वय किती? आता हे 4-4 वर्षानंतरचं वय आहे, बरोबर का? हे कधीचं वय आहे? 4 वर्षानंतर. मग आता सध्याला आपल्याला वर्तमानमध्ये म्हणजे चालूचं वय काढायचं आहे. आता काय करू शकता तुम्ही, ह्याच्यातनं 4 वर्ष मुलाचे मायनस करू शकता, 4 वर्ष वडिलांचे वय मायनस करू शकता. 12तनं 4 गेले उरले 8, 36 मधून 4 गेले उरले 32. बघा चालूचं वय मुलाचं 8 वर्ष आणि वडिलांचे 32 वर्ष निघाले, बरोबर का? तर आता काय सांगितलं यांनी की मुलाचे आजचे वय किती? मुलाचे आजचे वय बघा किती निघाले आपल्याला 8 वर्ष, म्हणून पहिला क्रमांकाचा पर्याय हा बरोबर आहे. पण उत्तर जरी 8 वर्ष निघाले तर आपल्याला ताळा करून घेणं गरजेचं आहे. बघा 32 आणि 8 किती होतात? 40 वर्ष. बघा मुलगा आणि वडील यांच्या वयाची बेरीज 40 वर्ष आहे का? 40 वर्ष, म्हणजे ताळा आपला हा बरोबर झालेला आहे, म्हणजे उत्तर हे पहिल्या क्रमांकाचे बरोबर आलेले आहे. बघा मित्रांनो, 2 नंबरचे गणित बघा. ज्योती व तिच्या आईच्या वयाची बेरीज 60 वर्ष आहे, तर 5 वर्षापूर्वी आईचे वय ज्योतीच्या त्यावेळच्या वयाच्या चौपट होते, तर ज्योतीचे आईचे आजचे वय किती असेल? प्रश्न पुन्हा एकदा बघा. ज्योती व तिच्या आईच्या वयाची बेरीज 60 वर्ष आहे, 5 वर्षापूर्वी आईचे वय ज्योतीच्या त्यावेळच्या वयाच्या चौपट होते, तर ज्योतीच्या आईचे वय किती असेल? पर्याय बघा. पहिला पर्याय 15, दुसरा 35, तिसरा 45, चौथा 25. बघा मित्रांनो, अशा प्रकारचं ज्यावेळेस गणित येतं त्यावेळेस एक त्याला सोपी पद्धत आहे, ती म्हणजे पर्यायावरून उत्तर शोधण्याची पद्धत. बघा, ज्योतीच्या आईचे वय विचारले, म्हणजे आईचं वय साहजिकच आहे, जास्त असणार आहे. म्हणजे साधारणतः आता पर्याय बघा किती दिल्यात, पहिला पर्याय 15, दुसरा 35, तिसरा 45, चौथा 25 आहे. तर 15 आणि 25 हे काय आईचं वय जरा बसत नाही, बरोबर आहे का? साधारणतः कुठले दोन पर्याय मग बसतात, एकतर 35 आणि 45 या दोघांपैकी एक कुठलं तरी उत्तर असणार आहे. तर आता बघा पर्यायावरून सोडवायचं म्हणल्यावर 60 वर्ष बेरीज धरली, बरोबर आहे का? 60 म्हणजे दोघींची मिळून 60 आहे. तर याच्यात दोन अशा संख्या काढा की त्यांची 60 बेरीज होऊ शकते, एक 15 आणि 45 बेरीज 60 होते, बरोबर आहे का? म्हणून आपण आईचं वय आता सध्या 45 घेऊ. पर्यायावरून बघा उत्तर सोडवायचं आहे आपल्याला. बघा आईचं वय आता सध्या आपण किती धरलं, 45 आई, बरोबर. तर आपण ज्योतीचं वय किती धरणार आहे, 15. बघा दोन्हीची बेरीज किती झाली, 45 आणि 15, 0 हातच्याला 1, 60, 60 वर्ष झाली, बरोबर आहे का? बघा ज्योती व तिच्या आईच्या वयाची बेरीज किती आहे, 60 वर्ष, आपल्याला सापडली तर 60 वर्ष आहे. नंतर काय सांगितलंय, 5 वर्षापूर्वी आईचे वय ज्योतीच्या त्यावेळच्या वयाच्या किती होतं, चौपट होतं. मग आता 5 वर्षापूर्वी म्हणजेच काय झालं, भूतकाळात जायचंय, म्हणजे मागच्या काळात 5 वर्ष आपल्याला मागं जायचंय. मग 5 वर्ष मागं जाताना आपण काय करणार, आईचे पण 5 वर्ष मागं जाणार आणि ज्योतीचे पण 5 वर्ष मागं जाणार. आता करा मागं मागं मायनस 5 5 वर्ष, याचे 45 मधून 5 गेले राहिले 40, आणि याचे 15तून 5 गेले राहिले 10.
बघा किती झाले. आईचं वय आपल्याला 40 वर्ष सापडलं आणि ज्योतीचं वय 10 वर्ष सापडलं. मग टोटल ह्याची बेरीज झाली किती? 50. म्हणजेच ज्योती ही 1 पट आली आणि आई ही 4 पट आली, बरोबर का? तर आता प्रश्न बघा त्यांनी काय सांगितला होता की 5 वर्षापूर्वी आईचे वय ज्योतीच्या त्यावेळच्या वयाच्या चौपट होते. बघा चौपट आहे का? 1 पट म्हणजे 10 आणि 40 चा डिफरन्स आहे, बरोबर? 10 1 10, 10 चौक 40, म्हणजे 10ची 4 पट 40 झाली, बरोबर आहे का? म्हणजे चौपट होते, ताळा बरोबर जुळलेला आहे. तर आता काय सांगितलं प्रश्न, ज्योतीच्या आईचे वय किती असेल, म्हणजे आता चालूच वय काढायचंय, बरोबर का? आता आपण चालूचा पर्याय किती धरला होता? 45 हे आपलं उत्तर निघालंय, बरोबर, पर्यायावरून. पण परत एकदा कन्फर्म करण्यासाठी आता काय करायचंय, हे आपण मागे 4 वर्ष गेलो, आता 4 वर्ष परत प्लस आणा, बरोबर का? मागं 5 वर्षापूर्वी किती होतं आईचं वय? 40, आणि ज्योतीचं वय किती होतं? 10 होतं. आता परत आपण वर्तमानामध्ये आलो, 5-5 वर्ष इकडे वाढवा प्रत्येकामध्ये, म्हणजे ज्योतीचं 15 वर्ष निघालं आणि आईचं 45 वर्ष निघालं, दोन्ही मिळून बेरीज किती झालेली आहे? 60. बघा म्हणजे ताळा पण जुळलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक हा तिसरा अगदी बरोबर आहे. 45 वर्ष हे आपलं उत्तर अगदी बरोबर निघालेलं आहे. बघा मित्रांनो, तिसऱ्या नंबरचे गणित. <clears throat> 4 वर्षानंतर विजयचे वय अजयच्या वयाच्या दुप्पट होईल, त्याच्या वयाची बेरीज 46 आहे, तर अजयचे आजचे वय किती? प्रश्न पुन्हा एकदा बघा. 4 वर्षानंतर विजयचे वय अजयच्या वयाच्या दुप्पट होईल, त्यांच्या वयाची बेरीज 46 आहे, तर अजयचे आजचे वय किती? पर्याय बघा, पहिला पर्याय 13, दुसरा 14, तिसरा 15 आणि चौथा 32. आपल्याला बघा मित्रांनो पर्यायावरून कसं सोडवता येईल याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, आपण आता उत्तराला सुरुवात करूया. प्रथम काय मांडून घेणार तर दोघांच्या वयाची बेरीज. बेरीज किती आहे? 46 वर्ष. कोणाकोणाचे? विजय आणि अजय यांची चालूची सध्याची बेरीज किती आहे तर 46 वर्ष, बरोबर. तर इथं बघा काय सांगितलंय, 4 वर्षानंतर विजयचे वय अजयच्या वयाच्या दुप्पट होईल. म्हणजे याच्यात मोठा कोण आहे? विजय, आणि लहान कोण आहे? अजय. का तर विजयचे वय अजयच्या दुप्पट होणार आहे, म्हणजे विजय मोठा आला आणि अजय लहान आला. मग इथं आपल्या ह्याच्यासाठी मोठा आणि लहान असं लिहून घेऊया, म्हणजे आपल्याला जेणेकरून चुकणार नाही. ठीक आहे. बघा आता पुढं त्यांनी काय सांगितलंय की 4 वर्षानंतर, बरोबर, 4 वर्षानंतर म्हणजे भविष्यात जायचंय, म्हणजे पुढं जायचंय. तर काय करणार, 4 वर्ष विजयचे वय वाढवणार आणि 4 वर्ष अजयचे वय. टोटल बघा 46 अधिक 8 46 अधिक 8 किती होतात? 54 होतात. बघा इकडं करून घ्या. 46 अधिक 8, 6 2 12, 13 14, हातच्याला 1 5, 54 झाली का बेरीज तुमची? 54. बघा 54 आलेली आहे. मग आता आपल्याला काय करायचंय की आता हे जे 54 वय आता इथे आपल्याला सापडलेलं आहे, बरोबर. आता आपल्याला काय करायचंय, अजयचे वय काढायचे. पण अजयचे वय काढण्यासाठी अगोदर आपल्याला काय करावं लागेल, यांचं पटीचं गुणोत्तर करावं लागेल, बरोबर आहे का? तर काय सांगितलंय, विजयचे वय अजयच्या वयाच्या दुप्पट आहे. म्हणजे मोठा कोण आहे याच्यात? विजय मोठा आहे, बरोबर. म्हणजे विजय किती होणार आहे? दुप्पट. कोणाच्या वयाच्या? तर अजयच्या वयाच्या. म्हणून अजय हा एकच पट राहील, बरोबर. तर या दोघांची मिळून पटाची बेरीज किती झाली? 3 पट. मग आता बघा ह्या पटीनं तुम्हाला भविष्यात येणाऱ्या वयाच्या म्हणजे 4 वर्षानंतरचं वय कुठलं आपल्याला सापडलेलं आहे? 54. मग ह्याला काय करणार तुम्ही? भागणार, बरोबर. भाग लावा आता. 3 1 3, उरले 2, 24, 3 8 24, बाकी 0 राहिले. भागाकार आपला 18 आलेला आहे. किती आलाय बघा भागाकार? 18. आता ह्या उत्तराने तुम्ही त्या पटीला गुणावं लागेल, म्हणजे ह्या दोघांची वय आपल्याला मिळतील. बघा 18 1 18, 18 दोन्ही किती? 36, म्हणजे ह्याचा गुणाकार, बरोबर. आणि इकडं पण गुणिले 18, म्हणजे ही किती? 18 1 18. म्हणजे विजयचं वय आपल्याला 36 मिळालेलं आहे आणि अजयचं वय आपल्याला 18 मिळालेलं आहे. ठीक आहे. बघा आता झाले का वयाच्या दुप्पट होईल. बघा ही एक पट आहे आणि इकडे दुप्पट झाले, बरोबर का? 18 1 18, 18 दोन्ही 36. ताळा आपल्याला 4 वर्षानंतरचा बरोबर जुळलेला आहे. आता हे 4 वर्षानंतरचं झालं. आता आपल्याला सध्या म्हणजे चालूचं आणि वर्तमानचं वय काढायचं आहे, बरोबर. मग विजयच्या वयामधून 4 वर्ष मायनस करा, किती झाले? 32. आणि अजयच्या पण 18 वयामधून चालूची 4 वर्ष मायनस करा, किती राहिले? 14 वर्ष. बघा म्हणजे अजय जो लहान आहे त्याचं वय किती निघालेलं आहे? 14 वर्ष. म्हणून बघा आता पर्याय क्रमांक याच्यात 14 आहे का? 14 हा दुसरा क्रमांकाचा पर्याय जो आहे तो आपला बरोबर आहे. ताळा पण आपले सगळे मॅच झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही उत्तर पर्यायावरून काढू शकता. बघा मित्रांनो, चौथ्या नंबरचे गणित. वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे. 12 वर्षापूर्वी वडील मुलापेक्षा 5 पट वयस्कर होते, तर मुलाचे आजचे वय किती? प्रश्न पुन्हा एकदा बघा. वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे. 12 वर्षापूर्वी वडील मुलापेक्षा 5 पट वयस्कर होते, तर मुलाचे आजचे वय किती? पर्याय बघा, पहिला 20, दुसरा 30, तिसरा 32, चौथा 16. मित्रांनो, ज्यावेळेस अशा प्रकारचे गणित येते त्यावेळेस जास्तीत जास्त आपल्याला पर्यायावरून उत्तर कसे सोडवता येईल याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, वडील आणि मुलगा दिला याच्यात, कधी पण ध्यानात ठेवा, मुलगा म्हणलं की वय खूप लहान येते आणि वडील म्हणलं की वय जास्त येते. तर बघा इथे पर्याय बघा, तुम्हाला साम्य पर्याय कुठले दोन सापडतील का? बघा, 20 मुलाचं वय असू शकतं, 30 वाटत नाही, 32 वाटत नाही, 16 असू शकतं. मग हे दोन पर्याय तुम्ही कॅन्सल करा, फक्त राहिले 20 आणि 16. या दोन पर्यायावरून तुम्हाला उत्तर सोडवायचे आहे. ताळा करून घ्या, तुम्हाला उत्तर लगेच दोघांपैकी एक कुठला पर्याय आहे तो लगेच कळून जाईल. ठीक आहे. सध्या समजा आपण पर्याय क्रमांक हा जर 20 जर धरला, बघा 20 जर धरला तर याचं बघा उत्तर 20 निघतंय का, आपण ताळा करून बघूयात. बघा काय सांगितलंय, आपण मुलाचं वय जर 20 वर्ष जर धरलं, बघा वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे, म्हणजे चालूला, म्हणजे वडील किती येणार, दुप्पट म्हणल्याच्या नंतर 40 येणार, बरोबर. पण आता पुढे काय सांगितलं त्यांनी, 12 वर्षापूर्वी वडील मुलापेक्षा 5 पट वयस्कर होते. 12 वर्षापूर्वी म्हणजे भूतकाळात, म्हणजे ह्याचे 12 वर्ष कमी होणार, ह्यांचे पण 12 वर्ष कमी होणार. मायनस करा वयातनं 12-12 वर्ष, ह्याचे राहिले मुलाचे 8 वर्ष आणि ह्यांचे किती राहिले, 10तून 2 गेले 8, ह्याच्याला हातच्या दिला किती राहिले 28, बरोबर. तर वडील मुलापेक्षा 5 पट वयस्कर होते. बघा 8 पंचे 40, 40 वय इथं पाहिजे, बरोबर. पण 40 उत्तर निघतंय का? नाही, 28 उत्तर निघतंय. म्हणजे याचा अर्थ की हा पर्याय बसत नाही, म्हणजे हा 20चा पर्याय तुम्हाला बसणार नाही. मग आता राहिला काय हो, 16. डोळा झाकून तुम्ही 16 उत्तर देऊ शकता, पण अगोदर तुम्हाला ताळा करावा लागेल, बरोबर आहे. करा आता ताळा तुम्ही करून घ्या. मी आता सध्या हे पुसतो. आपला 20 हा पर्याय आता निघून गेलेला आहे. आता राहिला फक्त कुठला, 16 पर्याय. बघा आता तुम्ही ताळा करून घ्या. बघा वडिलांच्या वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे, म्हणून आता मी मुलाचे वय किती धरणार, आपण सांगितल्याप्रमाणे काय करणार, 16 वर्ष मुलगा, वडिलांचे वय दुप्पट आहे, मग 16 दोन्ही किती झाले, 32, 16ची दुप्पट 32 झाली, बरोबर. हे सध्या चालूच वय झालं. आता बघा 12 वर्षापूर्वी किती होतं, 5 पट वयस्कर होते वडील मुलापेक्षा 5 पट. मग 12 वर्ष ह्याच्यातून मायनस होणार, किती राहिले 4 वर्ष, ह्याच्यातून 12 मायनस होणार, किती राहिले 0 2, म्हणजे 20 वर्ष हे वडिलांचं वय निघालं, बरोबर. तर काय सांगितलं यांनी की वडील मुलापेक्षा 5 पट वयस्कर होते. बघा 4ची 5 पट आहे का, आहे. 4 पंचे 20 म्हणजे 5 पट निघालेले आहे, म्हणजे ताळा आपला जुळलेला आहे, बरोबर. तर मुलाचे आजचे वय किती हा प्रश्न विचारला. म्हणजे आता आपण सध्या पर्यायासाठी आपण काय धरलं होतं, 16 हा पर्याय धरला होता, म्हणून आपला ताळा बरोबर जुळलेला आहे. आता आपल्याला दुप्पट पण इथं सापडलेले आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक चौथा हा अगदी बरोबर आहे.
धन्यवाद मित्रांनो. बघा मित्रांनो, पाचव्या नंबरचे गणित. 20 वर्षानंतर आईचे वय मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल. सध्या आईचे वय मुलीच्या वयाच्या चौपट आहे, तर मुलीचे आजचे वय किती? प्रश्न पुन्हा एकदा बघा. 20 वर्षानंतर आईचे वय मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल. सध्या आईचे वय मुलीच्या वयाच्या चौपट आहे, तर मुलीचे आजचे वय किती? पर्याय बघा. पहिला पर्याय 10, दुसरा 15, तिसरा 20 आणि चौथा 40. तर मित्रांनो, आपण आता मागाशी सांगितल्याप्रमाणेच पर्यायावरून आपण गणित सोडवणार आहोत. तर सध्या आता काय करायचं, ज्यावेळेस अशा प्रकारचे गणित येईल अगोदर पट मांडून घ्यायचे आहे, म्हणजे पटीने किती सांगितले ते मांडून घ्यायचे आहे, बरोबर. बघा सध्या काय सांगितलं, सध्या आईचे वय मुलीच्या वयाच्या चौपट आहे. बघा, म्हणजे आई मोठी आली आणि इथे मुलगी आपण लिहूया, आई मोठी आणि मुलगी लहान, बरोबर. आपल्या ह्याच्यासाठी सोपं होण्यासाठी आपण बघूया. आईच्या वय मुलीच्या वयाच्या किती आहे, चौपट आहे सध्या, बरोबर. म्हणजे इथे 4 येणार, इथे 1 येणार, म्हणजे 1ची 4 पट, बरोबर. आता आपल्या पर्यायावरून सोडायचं आहे. बघा पर्याय ह्याच्यातले कुठले मिळते जुळते आहेत का, की 4 1 किंवा 1 4 असं काय प्रमाण होऊ शकतं का? तर बघा 10, 15, 20 आणि 40 हे 4 पर्याय आहेत, बरोबर. तर याच्यातले शेवटचा आणि पहिला पर्याय हा मिळता जुळता आपल्याला भेटतोय, म्हणून मधले दोन्ही पर्याय आपण आता सध्या काढणार. याच्यावर जर उत्तर जर निघालं तर प्रश्नच नाही, बरोबर. मग आता घ्या, मुलीचं वय किती धरणार, लहान आहे म्हणून 10 वर्ष आणि आईचं वय मोठी म्हणून 40 वर्ष. बघा चौपट होती का, 10 चौक 40, बरोबर. हे आता सध्या वय निघालं. पण आता बघा ताळा करण्यासाठी त्यांनी बघा काय सांगितलंय, 20 वर्षानंतर आईचे वय मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल. 20 वर्षानंतर सांगितलंय म्हणजे काय, भविष्यात सांगितलंय. किती होणार आहे, दुप्पट होणार आहे, मुलीच्या दुप्पट होणार आहे आईचं वय, बरोबर. मग 20 वर्ष आईच्यात वाढवा आणि 20 वर्ष मुलीच्यात वाढवा. बघा 20 वर्ष आईच्यात वाढवले, 20 वर्ष मुलीच्यात वाढवले, किती किती वय होतंय, 40 आणि 20 60 झाले, 10 आणि 20 30 झाले. ताळा जुळला का बघा, 30 दुनी 60, दुप्पट होतंय 20 वर्षानंतर. म्हणजे याचा अर्थ आपण घेतलेले जे पर्याय आहेत ते अगदी बरोबर आहेत. मग बघा, म्हणजे याचा अर्थ आपल्याला मुलीचं वय किती निघतंय हो, 10 वर्ष. म्हणजे पर्याय क्रमांक पहिला हा अगदी आपला बरोबर आलेला आहे. मुलीचं वय वर्ष 10 हे अगदी बरोबर आहे. म्हणून अशा प्रकारे तुम्ही गणित सोडवू शकता. बघा मित्रांनो, सहाव्या क्रमांकाचे गणित आहे. <clears throat> बघा गणित काय आहे, एक्स व वाय यांच्या वयाचे गुणोत्तर 5:4 आहे. त्यांच्या वयाची बेरीज 36 असल्यास वायचे वय किती? ठीक आहे, पर्याय बघा, पहिला पर्याय 20, दुसरा 25, तिसरा 18, चौथा 16. अशा प्रकारचे पर्याय दिलेले आहेत. तर चला तर आपण उत्तराला सुरुवात करूया. ज्या वेळेस मित्रांनो अशा प्रकारचे गणित येईल का नाही त्यावेळेस काय करायचं, सरळ सरळ आपल्याला गुणोत्तर प्रमाण किती दिलेलं आहे 5:4, तर ते प्रथम लिहून घ्या. 5:4 लिहून घेतले. ठीक आहे, दोघांच्या वयाची बेरीज किती सांगितली 36 वर्ष, म्हणून पुढे 36 वर्ष लिहून घ्या. बघा म्हणजे याच्यात एक्सचं वय 5 आणि वायचं वय 4 असं आपल्याला दिलेलं आहे, बरोबर का? आता काय करणार, ज्यावेळेस अशा प्रकारचं गणित येतं सरळ सरळ काय करायचं, दोघांच्या वयाची बेरीज 36 सांगितली तर गुणोत्तर जे सांगितले त्यांचे पण आपण काय करणार, बेरीज करून घेणार. तर गुणोत्तर आपलं किती आहे 5:4, बरोबर. यांची काय करणार आपण, बेरीज करून घेणार. किती आली बेरीज 9, आणि आपली ह्या दोघांच्या वयाची बेरीज किती 36 सांगितली ती आहे तसंच घेणार. आता काय करणार, ह्या नवनी ह्या गुणोत्तर प्रमाणची जी बेरीज जी झालेली आहे ह्या नवनी ह्या 36ला आपल्याला भाग लावायचा आहे, म्हणजे इकडचे बरोबर इकडे काय होणार, भागिले होणार, बरोबर. तर आता तुम्हाला मी मागं व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बघा आपण साधा भागाकार करून घेऊयात. 9च्या पाड्यामध्ये 36 आहेत का, तर आहेत. किती, 9 एके 9, 9 चौक 36, बरोबर. उत्तर किती आले 4. आता बघा उत्तर 4 आले. आता आपल्याला काय करायचे आहे, दोघांचे वय काढायचे. तर हा जो भागाकार आलेला आहे ह्या भागाकाराने प्रमाणाला गुणावं, म्हणजे दोघांचे तुम्हाला वय निघून जातील. तर ह्यांचं प्रमाण बघा किती आहे, एकाचं 5 आहे, एकाचं 4 आहे, इथे एक्स आहे, इथं वाय आहे, बरोबर. आता दोन्ही गुणाकार करून घ्या. बघा किती, 4 गुणिले 4, इकडे एक्सचे वय आणि इकडे वायचे वय, बरोबर. तर 5 चौक 20 आणि 4 चौक 16, म्हणजे वायचे वय किती निघाले 16 आणि एक्सचे वय निघालेले आहे 20. मग आपल्याला कोणाचं वय विचारले हो, वायचे वय किती, मग वायचे वय किती निघालेले आहे 16, वायचे वय किती निघालेलं आहे 16, म्हणून पर्याय क्रमांक हा चौथा आपला अगदी बरोबर आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो उत्तर सोडवू शकता. जरी तुम्हाला कुठल्या व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम जरी आला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा, आम्ही तुम्हाला त्याचं विश्लेषण नेक्स्ट म्हणजेच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. धन्यवाद मित्रांनो.